बंद नाही अजून. ब्लाऊज रनिंग आहे का मध्ये?
खूप छान आहे ब्लाऊज काढले मी.
सकाळी सकाळी पिल्लूसाठी छान छान गोष्ट आणली आहे बघा भाऊंनी.
मी आणलं नव्हतं मुद्दाम.
<laughs> केवढी सुंदर कोणची आहे. तर ताई आली आहे बाप्पांना भेटायला, बाळाला पण भेटायला. तर हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlog मध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज इडलीचा बेत आहे, परंतु आईला इडली आवडत नाही त्यामुळे पोहे पण बनवलेले आहेत.
आवडत नाही.
भाताला सुटलं ना.
लय पिल्लू. सकाळी सकाळी पिल्लूसाठी छान छान गोष्ट आणली आहे बघा भाऊंनी.
मी आणलं नव्हतं मुद्दाम.
<laughs> केवढी सुंदर कोणची आहे. अरे भाऊ कुणी दिली?
सांबार.
म्हणजे आईच्या मैत्रिणीनं. पिल्लू बघ तुझ्या एवढ्या साईजची आणली आहे छान छान.
अयो, पाटकुंची छान आहे.
बघ तुझ्या इच्छा पूर्ण केली. ह्या ह्या आजीला झालं नाही म्हणून त्या आजीने केली.
हो. केली केली. असलं लय आटाच करायच्या पहिले.
पिल्लूसाठी आणल्या बघ.
कुणी आणली माहिती आहे का तुला?
काय आहे?
तिकडल्या आजीनी, कांबळे आजीनी, कांबळे बाईने.
कोणची? तुझ्यासाठी छान छान.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. कुणापाशी देवा म्हणून नजर राखून भारत तिकडे यायला तिने दिले.
ताई ताई आहे ना, कोण आहे? ते सरिता जवळ द्यावर.
जला मोती आहे, आजला मोती आहे.
मग ती जणी आज तिने वळी कापता बा त्या
हो का आजी? का ही अशी कुंची ना खरं तरी काल भैया झाली आहे, पण हिला मिळाली ती पण हिच्या आईच्या मैत्रिणीने पाठवली आहे.
जिजाताई नंतर तर आहे ना जिजाताई.
हा, किती छान आहे बघ की.
पाट पूर्ण
पाटकुंची,
तेव्हा रिकाम होऊन जाता उद्या
भरून.
पाटकुंची म्हणते.
तेवढ्यासाठी.
अगे बाई नवडी.
आणि याला काय असायचं पूर्वी आई?
काय एक वेळ कापायची लागत
गोंड पिंपळ पान.
पिंपळ पान.
हा, गोंड असायचं, पिंपळ पान
आपडायचं तिकडे खाली
अधरा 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 अधर ओ ओ ओ
असायचं. आता त्या मामूच्या पोराला बघ टोपड कसलं आहे लोकरीचं, एवढाली गोंड,
फक्त तेवढी वेळ कापायचं. एक एक वेळ तिन्ही जणी तीन कापले की संपले.
अधर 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 अधर
7 गोंड झाले तर.
जिजाताई येत असली तर मग ती त्यांनी कापा
अधर अधर अधर.
आदल दल दल दल
म्हणल्या होत्या. पण तेवढ्यासाठी उगाच उद्या येईल कशाला घालीत बसायचं आज तेवढं जायचं तिथं.
दल.
बल्लू अँड माशा मधली माशा सारखं टोपी वाटेल.
मासा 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 माय क्युटी मासा.
अगद अप्पा ग अग तुम्हीला अग. माळव्यात काय काय वरणाच्या शेंगा.
नाश्ता घेता का?
हा
वरची लय बाई.
जाता येईल त्याचा. आता बघितलं, आता बघितलं, हसायला कशी हसायली या.
आजोबा येते आजोबा. तुमच्याकडे बघून हसायली. आजोबा जायचं का?
तर हे आहे आगारोचं Magma air compression leg massager. हे आपले थाईज, काफ आणि फीटचं मसाज करण्यासाठी खूप बेनिफिशियल आहे. याचा वापर केल्याने आपलं ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतं आणि मसल पेन वगैरे सुद्धा रिड्यूस होतं. ज्या लोकांमध्ये वेरिकोस वेन्स, त्यानंतर स्वेलन लेग आणि फूट एडिमासारखे प्रॉब्लेम्स असतात त्यांना हे खूप जास्त फायदेशीर ठरतं. याच्यामध्ये आपल्याला रिसीव्ह होतात ते 2 मसाज स्लीव्स, त्यानंतर एक हँड हेड कंट्रोलर, त्यासोबत एक पॉवर अडॅप्टर आणि हे आहे याचं मॅन्युअल. बेस्ट थिंग ही आहे की हे येतं ॲडजस्टेबल मसाज स्लीव्ससोबत, त्यामुळे मग आपल्याला ना सगळ्यांनाच family मध्ये हे यूज करायला खूपच सोपं जातं. याशिवाय आपल्या सेफ्टीसाठी याच्यामध्ये 20 मिनिट्सचं ॲटोमॅटिक शट ऑफ फंक्शन आहे, म्हणजे आपण याचा ओव्हर यूज करायचा चान्सच नाही, ॲटोमॅटिक ते बंद. सगळ्यात अगोदर आहेत ह्या मसाज स्लीव्स, तर याला अशा पद्धतीने आपल्याला ओपन करून घ्यायचं. पूर्णपणे ओपन केल्यानंतर हे अशा पद्धतीने दिसतं. तर ही साईज आहे फिटची, त्यासोबत ही आहे ती काफची आणि हे वरची जी बाजू आहे तर ही आहे तुमच्या थाईजसाठीची. आता हे जे वायर तुम्हाला दिसतंय ना, तर ते आपल्याला घालायचं आहे या हँड हेड कंट्रोलरमध्ये. त्याच्या खालच्या बाजूला असे 3 होल्स दिलेले आहेत, तिथे आपल्याला हे बसवायचं आहे. आणि लक्षात घ्या, अप मेन्शन केलेलं आहे ते अशा पद्धतीने आपल्याला इन्सर्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या होलमध्ये पॉवर अडॅप्टर बसवून आपल्याला इकडे पॉवर सोर्स सोबत कनेक्ट करायचं आहे. हे आहे याचं पॉवर ऑन ऑफ बटन. हे शॉर्ट प्रेस केलं की हे ऑन होतं. याच्यामध्ये ऑन केल्याबरोबर डिफॉल्ट सेटिंग्स ज्या आहेत तर त्याच्यामध्ये M1 जी आहे सिक्वेन्स मसाज मोड, सोबतच याची मसाज इंटेन्सिटी जी आहे ती येणार डिफॉल्टमध्ये लो. आपण ह्या सेटिंग्स चेंज करू शकतो. M2 साठी आपल्याला हे प्रेस करावं लागेल. लगेचच आपला सर्क्युलेशन मोड स्टार्ट होतो आणि M3 मोड स्टार्ट केल्यानंतर होल लेग मसाज सुरू होतो. आणि इंटेन्सिटीसाठी हे बटन प्रेस केल्यानंतर इकडे आपल्याला मीडियम, लो, हाय अशा पद्धतीने इंटेन्सिटी वाढवता येते. चला आता आपण प्रत्यक्ष डेमो पाहूया. सगळ्यात अगोदर या इथं अशा पद्धतीने मी ही स्लीव्ह ओपन करून घेतलेली आहे. उजव्या पायासाठीची आहे ही. कसल्याही प्रकारचं कन्फ्युजन होऊ नये यासाठी इथं पॅच सुद्धा दिले गेलेले. पूर्णपणे ओपन केल्यानंतर या स्लीव्हजमध्ये असा पाय ठेवल्यास आपण व्यवस्थितपणे वेलप्रो बंद करून घ्यायचं आहे. ते एकदम टाईट बंद नाही करायचं, ॲटलिस्ट 2 इंचाचा तरी मध्ये गॅप असला पाहिजे, कारण की एअर कंप्रेशन होताना त्याच्यामध्ये स्पेस असणं सुद्धा गरजेचं आहे. एका पायाचं हे सेट केल्यानंतर दुसऱ्या पायासाठी सेम मेथड आपल्याला फॉलो करायची आहे. सुरुवातीला पायाचा पंजा, त्यानंतर पिंढऱ्या आणि त्यानंतर तुम्हाला थाईज त्याच्यामध्ये पॅक करायचं. त्यानंतर आपल्या हँड हेड कंट्रोलरला दोन्ही वायर अशा पद्धतीने बसवायचे आहेत. पॉवर अडॅप्टर सुद्धा बसवून घ्यायचं. मग अशी दाखवल्याप्रमाणे आपल्याला हँड हेड कंट्रोलर ऑन करायचा आहे आणि सेटिंग्स आपल्या सोयीनुसार, कम्फर्ट लेवलनुसार तुम्ही करून घेऊ शकता. मी M3 मोड ॲक्टिवेट केला, त्यामुळे पूर्ण पायाला छान असं एअर कंप्रेशननी मसाज होतोय. आणि आई तेच सांगते, माझ्या आईच्या वयाचे जर तुमच्या घरामध्ये मंडळी असतील तर त्यांच्यासाठी हे खरंच खूप वरदान ठरणार आहे. कारण आजकाल मुलं, सुना किंवा लेकीसुद्धा वर्किंग आहेत आणि त्यामध्ये मग आजी आजोबांचे पाय चेपायला तितका वेळ कुणाकडेच नाही आहे. तर त्यांच्यासाठी हे म्हणजे कुणाच्या आहारी न जाता स्वतःच्या हाताने ते व्यवस्थित अशा पद्धतीने मसाज करू शकतात. माझी आई तरी प्रचंड खुश झाली आहे हे वापरून, कारण तिला गुडघ्याचा आणि पायाचा खूप त्रास आहे. तर आता ती घरच्या घरी स्वतःच स्वतः मसाज करू शकते. तुम्हाला सुद्धा हे हवं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले, तिथं जाऊन तुम्ही हे नक्कीच परचेस करू शकता.
लय छान वाटते अशी बा चुपून दिली आणि असं दाबून दिली आणि वाटतंय.
होय. झोपले तोपर्यंत श्रीला वाफ देऊन आणते मी. तर श्रीचं आता थोडंसं कमी झालंय, तरी सुद्धा सलग वाफ देणं चालूच आहे. तर आत्ता एक आणि रात्री एक अशा टायमिंगमध्ये आहे आता.
बघ त्या दिवशी तिकडे त्याला वेळ बी लागते की घरानं हे सगळं
जस्ट नवीन साडीचं कलेक्शन मध्ये एक आणखी साडी ऍड झाली. वहिनींचं आणि मईचं कॉम्पिटिशन आहे, कुणाच्या जास्त होतील आहे की नाही?
नाही बाई, वहिनीच्या एवढ्या कुठल्या होत्यात ग जाऊ.
तुझ्या जास्त आहेत वही, जास्त आहेत.
नाही ग,
तुझं केव्हापासूनच कलेक्शन आहे?
संध्याच्या जास्त आहे त्या संध्याच्या.
नाही नाही, तुझ्या जास्त आहेत. बघ की तू टोटल तुझं तर काठपदर आणि हे तर कलेक्शन केवढं आहे तुझं.
तिकडं पाठीमागं आहे काठपदर.
हा, एका एका दिवशी ना मईचं निवांत दुपारच्या वेळेत वगैरे येऊन ती निवांत असेल त्यावेळेस बघू आपण.
एक कपाट भरलंय. सगळे मग पुन्हा प्रत्येकाने हे कुठून आणि माझ्या बघायची गरज नाही, जवळपास माझ्या साड्या तू सगळ्या वेअर केलेल्या आहेत.
तिकडे. हा, म्हणजे नवरात्रात हे.
त्याच्यामुळं आता नवीन आलेल्या ह्या म्हणजे दिवाळीपासूनच्याच घेतलेल्या 5-6 ती घातल्या, ते हे केल्या नाहीस तू.
हा हा, आणि ही साडी बघ आत्ता घेतली आहे मईनी. अशी स्त्रीला वाफ द्यायला आले होते मी मईकडं.
ते बी नाही
असली मामीकडे आहे ना,
मामीकडे पण आहे, थोडीशी वेगळी आहे बा, कलर वेगळा आहे.
लक्षात आलं.
कलर सेम आहे पण.
ती बी
किती साड्या मई कधी घालायच्या एवढ्या?
त्याला बी कंप्लीट केलं नाही.
पिको फॉल केलेलं नाहीस का?
कुठे गेली ग ती? ती तुला जी संध्याजी म्हणत होत्या का मग इकडं ती साडी आहे, ती तुला दाखवायची होती.
हा हा हा,
म्हणजे न घातलेल्या येते ही आता.
होय.
ओ की असं ओ आणखीन चालू आहे.
<laughs> दुकानाला गिराईक. ओ ओ,
ओच बंद नाही अजून. ही बी नाही अजून एकदा बी घातलेली. आणि ती संध्या तुला जी म्हणत होत्या का, लय सुंदर साडी आहे ती वॉशेबल.
आई ग, खरंच छान आहे की मई, कलर कॉम्बिनेशन लय छान आहे.
एकदा बी नाही.
तयार केली आहे मईनं. हे त्याचं ब्लाऊज
झालं.
थोडस घे ना बाबू.
हे आहे.
ही एक आहे. हा पण छान आहे कलर मोरपंखीमध्ये.
संपलं. संपलं.
झाले का?
संपलं वाफ घेऊ? ठीक आहे, ठेवा ते. ते काढतोस?
झाले बाळा, 5 रुपये झाले का मग? सगळी घेतलीस का? अण्णाला सुद्धा वाफ देऊन आले बाबा मी. वाफ दिली, गोळ्या दिल्या, दोन चार घास खाऊ घातलं.
हा.
आमची सासू तशीच आहे आणखी.
होय, नाश्ता वगैरे केला का नाही मग?
तिकडे जाऊन खाऊ घालून काय सुद्धा नाही, कब्बर दूध पेलेलं होत्या.
अरे बापरे.
लोक आता ही घर पुसायच्या ह्याच्यामध्ये होते, प्लॅन मध्ये होते मी.
पण आता हे तिसरेच काम वाढले तुझे.
तर तिकडलंच वाढलंय.
चॉकलेटी एक आणि ब्लॅक कलर एक आणि एक ग्रीन.
तुझ्याकडे आहे का?
नाही, आमच्या जावाकडे, त्यांच्याकडे पण लय साड्या.
आता लेट रेट आलता की ग, म्हणून ती घेतली मी.
हो, हे पण छान आहे.
हे तिने म्हणजे हे केलेलं होतं अजून ती चार.
ती तयार करायच्यात. आणि वैशिष्ट्य असं आहे मॅडमचं की साडी तयार केल्याशिवाय नेसायची नाही.
हा, नाही घालायची नाही सवय.
माझी कुठली साडी तयार केलेलीच नाही.
पुन्हा काय होतंय ग, पुन्हा काय होतंय,
माझी एक पण तयार केलेली नाही.
पुन्हा काय होतंय म्हणजे ती अर्धवटच ही राहते, ती साडीच कम्प्लीट ही होऊन जाते.
हा, म्हणजे त्याचं ब्लाऊज आणि हे सगळं तयार पिको फॉल केला मगच ती वेअर करायची.
हा हा. हम्म.
आणि केली तयार की पटकन कधी नेसणार.
<laughs>
छान आहे कलेक्शन. मग इकडे हे daily वेअर आहे, तिच्याकडे काठपदर वगैरे भरपूर सारा आहे, पण कधी निवांत <laughs> निवांत वेळ मिळेल तेव्हा बघू आपण.
हा, माग माग कपाट आहे त्याच.
तसरीची वाफ घेऊन पण झाली आणि आज 2 दिवसाच्या योगायोगाने आजारी पडला आणि 2 दिवसाच्या सुट्ट्या मिळाल्या.
दोन नाही, सोमवारपर्यंत श्री आता निवांतच आहे.
हा, सुट्ट्याच आहेत का?
सोमवारपर्यंत सुट्टी आहेत, फक्त एकच दिवसाची मध्ये स्कूल आहे श्री.
होय.
शुक्रवारला तेवढी, पुन्हा नाही.
अरे वा वा वा, मस्तच. मग आराम करायला पाहिजे का खेळायला पाहिजे का मग इकडं तिकडं?
खेळायला.
आराम कर, आराम नाही, पुन्हा थोडी स्टडी करायची आणि थोडा आराम करायचा.
अगोदर खेळायचं,
बाहेर फक्त जायचं नाही खेळायला.
त्यांना कंटिन्यू खेळायचं बघतोय बघ.
जास्त खेळायचं.
आता सकाळी एक्सरसाइज करायला होता, आजारी आहे तरी.
ह्याला नाही
मग
खाल्ला पाहिजे फक्त ग.
हा, पण लांब पडतंय की ग मग.
कार्ड्स आहेत माझ्याकडे, पोकेमॉन कार्ड्स आहेत, पोकेमॉन कार्ड्स आहेत.
ही दाखव बरं खोलून. ग्रे
हे कलर नव्हतं ना ग माझ्याकडे.
शाईन पण आहे त्याला, असे रेग्युलर नाही वाटत.
असं ऑफिशियल पण आणि असं ही पण
हा,
लाईट का
पण
छान आहे. आणि ब्लाऊज रनिंग आहे का मध्ये?
आणि खूप छान आहे ब्लाऊज काढले मी.
होय.
ती देते म्हणल्या शिवून,
हा, कुठे टाकलंस?
ती संगीता वहिनी देते म्हणल्या, आता बोलायचं आहे का नाही?
होय. हा, छान वाटायले, मस्त आहे.
छान वाटेल माझ्यापेक्षा तुला छान दिसेल आणखी.
आणि नाही, तुला पण छान दिसते.
तू सगळं म्हणजे अप टू डेट घालतीस ना, माझं तेवढं हे नसते.
उलट तुझ्या व्यवस्थित असतात. माझं तयारच केलेली नसते साडी, मी तशीच वेअर करते.
अगं ती ड्रेस घालतीस की तू, मग फक्त कामाकामी साडी घालतीस, मला रेग्युलर घातल्यासारखं घालते.
हा. हा, त्यामुळे तुला लागतील फक्त रात्री तेवढं गाऊन आहे की नाही?
हा, आणि नाही ड्रेस बी घालते की, ड्रेस आणले तुला आता त्या दिवशी हे आणलेत बघ, तुझ्याकडे बी असेल ड्रेसचं काय, तुझ्याकडे कमी नाही म्हणा.
हा.
तुझ्या अंगावरले जे आहेत का तसेच इकडल्या ह्याच्यात पाहुणे रावळे जायचं म्हणलं का साडी घालायची.
हा, साडीच घालायची
हॉस्पिटल, मुरुड, शॉपिंग, पुणे तिकडे गेलं म्हणलं की ड्रेस.
मग ड्रेस.
मग आणि घरी गाऊनचं आमच्या घरचं काहीच प्रॉब्लेम नाही, काय पण घाल, फक्त की आपण जिथं राहतो तिथं त्या सामंजस्य हा मिळतं जुळतं राहायचं म्हणून साठी तसा वेश.
हा, तिथल्या लोकांना ते हा म्हणजे जसा देश तसा वेश.
हा, तिकडे गेले की काय प्रॉब्लेम नाही. पुण्याला गेले की तिकडे लय लय खेडेवळ बी वाटते ना, आपण बी आपण साडी तिकडे ती सगळे ते लोक जास्त असतात ना ते, आणि मग आपणच हे म्हणले मग तिथं गेले की तिथल्यासारखं व्हायचं.
बरोबर. आणि तसंही कपड्यावरून. <laughs> हा बरोबर. हा, पण जनरल तुझ्याकडे येलो आणि रेडचं जास्त कॉम्बिनेशन आहे बघ.
बंद केलंय आता, जास्त झालंय.
लय झाल्यात है की नाही?
ऑरेंज तर एवढ्या झाल्या की विचारूच नको, थोडं कमी केलंय आता.
<laughs> हे तर थोडे युनिक आहेत दोन्ही कलर, तेच ते नाहीत.
ही तर का नाही राणी घातली नाही घातल्यासारखीच वाटते अंगावर साडी. ही वेटच नाही कसलंच.
लाईट वेट आहे ना. ते तसंच कम्फर्टेबल वाटतंय ग, जास्त महागडे आणि त्या हेवी घालण्यात काय.
आईंना पण, आमच्या तर आईंना पण साड्या असं म्हणजे मी घेतल्याशिवाय दुसऱ्याच्या अशा पटत नाही.
होय.
हा, म्हणजे ती तशी साधी साडी आणतच नाही त्यांना बी.
आणि तुझ्या कुठल्याही साड्या असू दे, आमची आई काय म्हणते, पुष्पाचीच छान आहे.
त्यांना तिला तिला कसली बी आणून तिथं ती म्हणती वाळू घातली की लगेच म्हणती हा ती चांगली आहे.
ती पुष्पाची कधी गोड दिसते, तसलीच छान वाटते.
ती गोड दिसायली म्हणती.
ते बादशीच पटतंय त्यांना.
तो माहीला घेतली एक.
साडी त्या दिवशी घातली होती का तिनं बसवण्याच्या दिवशी?
हो, आत्याने घेतली तिच्या. हा, हे हो हा, हे काय
लय छान दिसाल ती. मी शूट केलंय, बघितलीस का व्हिडिओ मध्ये?
हा. बघितले बघितले.
हा. छान वाटत होती तिची पण. ब्लाऊज त्याच्यावरच आहे का ते, का दुसरं घेतलंय?
नाही, मी माझ्यासाठी आणलं होतं, हिचं ह्याच्यातलं निघालेलं आहे, पण म्हणलं कमी जास्त म्हणजे आताच कशाला शिवायचं म्हणून शिवलं नाही.
कॉन्ट्रास्ट.
ही माझं घातली ती.
छान आहे ते, शाईन आहे तिला. कोण आले?
माऊ.
माऊ आली होय.
जायचं नाही तिथं.
तर ताई आली आहे बाप्पांना भेटायला, बाळाला पण भेटायला. तर त्यासाठी आता मी तिच्यासाठी दूध बनवते. तिला चहा घेत नाही ती.
ए बाबू, इकडे की.
तिला पण निमोनिया झालाय आणि बाप्पांचं पण थोडेसे हेल्थ इश्यूज चाललेले आहेत, त्यामुळे ताई आल्या पिलूला खेळवते. बघा आवाज येत असेल तुम्हाला. वाटले
लय भारी वाटले तू हे केलेलं.
होय
आज सकाळी काम करत करत बघायला ते आधीचा एक भारी होता.
व्हिडिओ का?
हा, लातूरला गेलेले.
हा, काल एक परवा एक टाकला. हा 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 हा.
हा. होय. लय बाबा काय काय करायला लय छान छान लय हौस होईल. मला तर लय आवडतंय तुझे हौस.
माझ्यापेक्षा तिच्या पप्पाला हौश आहे.
हा, मी चालले आता इकडे तिकडं मुंबईला.
हौश.
हौशी.
तिथं आहे ड्युटी
आपल्याला कधी सगळे येतं म्हणून बाप्पाची पुण्य आहे.
बरोबर आहे.
नाही का नातरुंड ते सगळे चांगले आहेत का?
सगळेच सगळं चांगलं देवा.
नाही.
अगोदर बाप्पाची, अगोदर आमच्या आजोबाची
आधी
आमची कुणाला तर आहे का नाही?
पुण्य आहे.
आणि माझी तर नसलच.
आधी का नाही, आधी बाप्पाची पुण्य आहे नाही का ते.
पाणी देऊ तुला?
मांडीवर होतीच.
तर चला तर मग भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिव.